हॅलो गाईस, तुमचं स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनल shubhangi S K vlogsमध्ये. तर आमच्याकडे होते आंबेडकर जयंती. तर आमच्या इथं अशा प्रकारे लायटिंग लावलेली पूर्ण रस्त्यावर आणि छोटासा मेळा पण होता छोटा पोरांसाठी. हे बघा किती मस्त आहे ना. हे बघा अशा प्रकारे इथं मेळा पण होता छोटूसा आणि गर्दी पण खूप होत होती. आणि आमच्या बिल्डिंगवाल्यांनीच ठेवलेला हा मेला. ह्याच्यामध्ये ट्रॅम्पोलिन होतं, परत भरपूर काय काय होतं. आता आम्ही दाखवतो आतमध्ये असा मोठा बॅनर लावलेला आणि ब्ल्यू कलरचे लायटिंग. बघा ह्याला काय बोलतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही खूप खेळलो लहानपणी अशामध्ये. आणि हे बघा आतमधल्या लायटिंग ब्ल्यू, रेड, पिंक सगळे कलर होते. आणि भरपूर डान्स केले खालती. ऑर्केस्ट्रा पण होता, डान्स पण होता आणि ऑर्केस्ट्रा पण होतं, दोन्ही पण होतं. बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढं तुम्ही डान्स बघा.
पूर्ण भारत देशाला व्यापून टाकलं स्वतःच्या विद्वत्तेच्या प्रकाशानं. चौदा एप्रिलला उगवलेला तो सूर्य होता, त्याने खरी सोन्याची पहाट आणली भारत देशासाठी, संपूर्ण जगासाठी. आणि ही सोन्याची पहाट आता उगवणार आहे या मंचावर आणि तुम्ही साक्षीदार असणार स्वतःच्या समक्ष. अगदी उघड्या डोळ्यांनी ही पहाट तुमची पाहू द्या कशी असते ती सोन्याची पहाट. आणि घेऊन येत आहेत मिलिंदजी त्यांच्या सुवर्ण आवाजात ती सोन्याची पहाट फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. बोला जय भीम.
सोनियाची उगवली सकाळ, हो सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ, जन्मास आले भीम बाळ, जन्मास आले भीम बाळ. सोनियाची उगवली सकाळ, हो सोनियाची.
उगवली सकाळ, उगवली सकाळ, जन्मास आले भीमबाळ, जन्मास आले भीमबाळ. टाळ्यांची साथ हवी आहे सगळ्यांच्या. टाळ्या हव्या, टाळ्या. क्या बात है. भीमाई माता प्रसूत होता, भीमाई माता प्रसूत.